घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 2 मार्चच्या महा एपिसोड भाग 2मध्ये जबरदस्त खुलासा होताना दिसणार आहे. जानकी ऋषिकेशचा ज्या वेळेला गृहप्रवेश होणार तेव्हा फक्त घरच नाही तर अजून काय काय गोष्टींचा या सगळ्यामध्ये लिलाव केलेला गेलेला असतो किंवा अजून सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने ऐश्वर्याने मॅन्युपुलेट केल्यात आणि नानांचं जे काही सत्य असतं ते सगळं सत्य समोर येणार असतं. जानकी या सगळ्यामध्ये घरच्या सगळ्यांचे डोळे उघडणार आणि मग इथूनच ऐश्वर्याचा बाहेर जाण्याचा कसा प्रवास सुरू होणार हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आता लिलाव पूर्णपणे शेवटपर्यंत जाणार, 10 करोडवरती फायनल होणार, तोपर्यंत जानकी तिकडे आलेली असते. मग जानकी म्हणते थांबा. यावरती तो आता चिडतो आणि म्हणतो हे बघा इन्स्पेक्टर साहेब, हे आमच्या कामामध्ये अडथळे आणतायत, तुम्ही यांना थांबवा. जानकी म्हणते एक मिनिट, मी तुम्हाला अडथळे आणायला आलेली नाही आहे, मला प्रॉपर्टीचे पेपर दाखवा. यावरती तो माणूस गडबडतो आणि कसले प्रॉपर्टीचे पेपर, काय प्रॉपर्टीचे पेपर, माझ्याकडे कोणतेही प्रॉपर्टीचे पेपर नाही आहेत, माझ्याकडे सारंग रणदिवे यांनी त्यांचं बाबांचं मृत्यूपत्र आहे. त्यावरती जानकी म्हणते मृत्यूपत्र, कसलं मृत्यूपत्र? त्यावरती तो म्हणतो हे बघा मॅडम, त्या मृत्यूपत्रामध्ये त्यांनी आपलं घर आपल्या मुलाला दिलं आहे. यावरती जानकी म्हणते हे बघा, ज्या घराचा मूळ मालक या सगळ्यामध्ये घर जोपर्यंत विकू शकत नाही किंवा गहाण टाकू शकत नाही तोपर्यंत हे घर गहाण जात नाही, तुम्हाला माहिती आहे ना? तुम्ही मूळ मालकाकडून हे घर विकत घेतलेत का? यावर तो माणूस गडबडतो, काय बोलताय तुम्ही, म्हणजे पुरुषोत्तम रणदिवे हे मालक आहेत, त्यांनी आपल्या मुलाला घर दिलं आहे ना? जानकी म्हणते मुळीच नाही, मुळातच जर पुरुषोत्तम रणदिवे यांच्या नावावरती घरच नसेल तर ते घर सारंग रणदिवे हे कसं विकू शकतात, असं म्हणत जानकी खुलासा करते. त्यावरती तो माणूस म्हणतो काय बोलताय तुम्ही मॅडम, का ते विकू शकत नाही, तेच या घराचे मालक आहेत ना. जानकी म्हणते मुळातच तुम्ही ज्या वेळेला ही प्रॉपर्टी विकत घेतलीत, त्यांना 5 करोडचं कर्ज दिलं, त्यावेळेला मुळात तुम्ही सगळी चौकशी केली होतीत का की हे घर प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहेत या घराच्या, हे घर नक्की कोणाच्या नावावरती आहे? कारण आपण ना एखाद दोन लाखाचा सुद्धा जेव्हा व्यवहार करतो ना त्यावेळेलासुद्धा आपण हे करतो की या सगळ्यामध्ये काहीतरी तारण ठेवतो. तुम्ही काय तारण ठेवलं? घराचे पेपर तारण ठेवलेत? नाही ना, कारण हे घर मुळातच कुणाच्या नावावरती आहे हेच तुम्हाला माहीत नाही. ऋषिकेश म्हणतो काय बोलतेस तू जानकी, नानांच्याच नावावरती हे घर आहे ना. यावरती जानकी म्हणते नाही ऋषिकेश, हे घर नानांच्या नावावरती नाही आहे. मग मात्र सुमित्रा आणि सगळेजण हादरतात, सौमित्राला पण धक्का बसतो. त्यावेळेला जानकी म्हणते मी तुमच्या सगळ्यांच्या समोर अगदी सगळ्यांनी हे नीट लक्ष देऊन टाका की मी सगळ्यांना काय सांगते आहे ते. हे घर ज्यांच्या नावावरती आहे त्यांनी हे घर विकलेलंच नाही आहे आणि त्यामुळे हे घर ज्यांनी खरेदी केले ते पूर्णपणे इल्लीगल आहे आणि त्यासाठी मी यांना कोर्टामध्ये ओढू शकते. सगळ्यांनी सगळ्यांनी नीट लक्ष देऊन मी जे काही सांगते ते ऐका, असं म्हणत आता इकडे पार्वतीचं विल काढून इकडे जानकी वाचायला लागते. जानकी ज्या वेळेला विल वाचायला सुरुवात करते ती सांगायला लागते की मी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे, हां पार्वती पुरुषोत्तम रणदिवे म्हणजे आमच्या नानांची पहिली बायको आणि ऋषिकेशची आई, असं म्हणत पार्वती सुरुवात करते. मी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे, आशीर्वाद बंगला ही वास्तू माझ्या नावावरती आहे आणि ही वास्तू माझ्या पश्चात माझ्या नवऱ्याने म्हणजेच आता इकडे पुरुषोत्तम रणदिवे यांनी सांभाळावी. पण या घराचे सगळे मालकी हक्क माझ्याकडे आहेत आणि या घराचे मालकी हक्क हे माझ्या पश्चात हे माझे मिस्टर पुरुषोत्तम रणदिवे यांच्याकडून नसून त्यांच्याकडे फक्त माझा मुलगा सज्ञान होईपर्यंतच हे मालकी हक्क असणार आहेत. आणि तो सज्ञान एकदा झाला की या घराचे मालकी हक्क हे फक्त आणि फक्त ऋषिकेश पुरुषोत्तम रणदिवे यांच्याकडे असतील. मग या घराचं काय करायचं किंवा हे घर कशा पद्धतीने ठेवायचं, या घराच्या बाबतीत कोणते कोणते व्यवहार करायचे, हे सगळं सगळं फक्त आणि फक्त पुरुषोत्तम रणदिवे नाही तर ऋषिकेश पुरुषोत्तम रणदिवे हे हँडल करतील. आणि या सगळ्यामध्ये त्यांनी जो निर्णय घेतलेला असेल घराबद्दलचा तोच निर्णय शेवटचा आणि अखरी असणार आहे. काहीही झालं तरी या निर्णयामध्ये बदल करण्याचा कोणालाही अधिकार असणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळे गडबडतात. यावर तो माणूस म्हणतो, काय आहे हे सगळं, हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नाना हाताने खूण करून सांगायला लागतात, हे खरं आहे, हे खरं आहे सगळं. असं म्हणत मग मात्र आता इकडे जानकी सांगायला लागते आणि या घराचा मूळ मालक शेवटपर्यंत ऋषिकेश पुरुषोत्तम रणदिवे असणार आहेत. आशीर्वाद बंगल्याचे सगळे व्यवहार त्यांच्या मर्जीने होतील, बाकी कुणाच्याही नाही. तो सज्ञान होईपर्यंत फक्त माझे मिस्टर हा बंगला सांभाळणार. असं म्हटल्यावरती जानकीचं हे मृत्यूपत्र वाचून होतंय न होतंय तोपर्यंत सगळ्यांना जबरदस्त धक्का बसलेला असतो. कारण अचानकपणे जानकीने या सगळ्यामध्ये एंट्री करत आता जो काही धमाका केलेला असतो त्यामुळे या सगळ्यामध्ये सगळेच जण हादरतात. सुमित्राच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. फायनली हा बंगला जानकीने कसा तरी वेळेवरती येऊन वाचवला हे सुमित्राच्या डोळ्यामध्ये दिसत असतं. आणि त्याच वेळेला सगळेच जण टाळ्या वाजवायला लागतात. आणि त्यावेळेला मग जानकी सांगते, इन्स्पेक्टर साहेब पेपर बघा. यावर तो माणूस म्हणतो, नाही नाही इन्स्पेक्टर साहेब, ही बाई खोटं बोलती आहे, माझ्याकडे ओरिजिनल मृत्यूपत्र आहे आणि या ओरिजिनल मृत्यूपत्रामध्ये पुरुषोत्तम रणदिवे यांनी घर केलं आहे ते म्हणजे सारंग रणदिवेच्या नावावरती, म्हणूनच हे मृत्यूपत्र बघून मी 5 करोड रुपये दिले ना. असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, एक मिनिट, मी जोपर्यंत पूर्णपणे हे कागदपत्र पाहत नाही तोपर्यंत मला समजणार नाही की नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब ते कागदपत्र घेतात. ते कागदपत्र घेतल्यावरती इन्स्पेक्टर साहेब ते कागदपत्र वाचायला लागतात आणि मग मात्र ऐश्वर्या गडबडते. इन्स्पेक्टर साहेब त्याच्यावरचं जे काही लिहिलेलं असतं ते सगळं पाहायला लागतात आणि ते सांगतात, हो हे तर कागदपत्र ओरिजिनल आहेत, या कागदपत्रावरती तुम्ही शंका घेऊच शकत नाही. यावरती मग तो माणूस म्हणतो, मग मग ते मृत्यूपत्र? यावरती आता इकडे ते मृत्यूपत्र खोटं आहे हे सौमित्र सांगतो.
जर का हे कागदपत्र खरे आहेत तर मृत्यूपत्र खोटंच असणार ना. हे खोटं मृत्यूपत्र कुणी बनवून घेतलं असेल, का बनवून घेतलं असेल ह्याचासुद्धा छडा लागेल. आणि ज्या सगळ्यामध्ये ज्याच्या नावावरती घर खोट्या मृत्यूपत्रात आहे त्यानेच तर हे आपल्या नावावरती करून घेतलं असणार आहे, ही गोष्टसुद्धा उघड आहे. असं म्हणत आता मात्र इकडे सौमित्रने खूप मोठा खुलासा केलेला असतो. सौमित्रने हा खुलासा केल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण हादरतात. आता ह्या गोष्टीची कल्पना सारंगला नसते, कारण ऐश्वर्याने घर गहाण टाकले ही मुळातच त्याला माहिती नसतं. ऐश्वर्याने स्वतः हे मृत्यूपत्र केलं हे त्याला माहीत नसतं. खोट्या मृत्यूपत्राच्याबद्दल त्याला काहीच माहीत नसते, त्यामुळे तो गडबडतो. यावरती मग आता तो माणूस म्हणतो, हे काय चाललंय, म्हणजे मग माझ्या 5 करोडचं काय? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा यांचे जे काही कागदपत्र आहेत ना त्यानुसार जर मी बघायला गेलो तर त्यांचं म्हणणं बरोबर आहे, तुम्ही यांच्या घराचा लिलाव करू शकत नाही. पण तुमचं हे जे काही आहे ना 5 लाखाचं प्रकरण, हे सगळं तुम्ही सारंग रणदिवे यांच्याशी बोलून घ्या. सारंग रणदिवेंनी तुम्हाला फसवले. आणि आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, चला चला रे उठा, आता कुणीही इथे थांबणार नाही आहे, कुणीही थांबणार नाही, कारण या सगळ्यामध्ये आता गोष्टी टोकाला गेलेल्या आहेत आणि आता या सगळ्यामध्ये तुम्हाला ताबडतोब इकडून आता निघावं लागेल. हे आता लिलाव इथेच थांबतोय. तो माणूससुद्धा चिडतो, सारंग रणदिवे तुला पोलिसातच खेचतो, बघ तुला कशा प्रकारे मी नेस्तनाबूत करून टाकतो. असं म्हटल्यावरती तो आता तिकडून निघत असताना जानकी त्याला अडवते. एक मिनिट, तुम्ही असे जाऊ शकत नाही, माझ्या घराची चावी माझ्या हातात तुम्ही जोपर्यंत देत नाही मी तुम्हाला इथून जाऊच देणार नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे त्या माणसाच्या हातातून आशीर्वाद बंगल्याची चावी घेतली जाते. जानकी ती चावी घेते आणि त्यानंतर त्या माणसाला तिकडून पसार करून टाकते. तो माणूस तिकडून निघून जातो आणि त्याच वेळेला आता चावी जानकीच्या हातात असते. सगळेच जण जानकीचं कौतुक करायला लागतात. मग जानकी सुमित्राच्या हातात ती चावी देते आणि आई या, हे घर तुमचं आहे, हे घर तुमची वाट पाहत आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे त्या घरामध्ये सुमित्रा आणि आता जानकी दोघीजणी येतात. ज्या वेळेला दोघीजणी त्या घरामध्ये एंटर करतात त्याच वेळेला जानकी सांगते, आई जे तुमचं आहे ते तुमच्याकडे आलेलं आहे. यावरती सुमित्रा सांगते, खरंच जानकी आज तू आज आमचा जीव वाचवलेला आहेस, या सगळ्या घराचा जीव वाचवला आहेस, सगळं सगळं तुझ्यामुळे घडलेलं आहे. असं म्हणत सुमित्रा आता सांगते, हे जे काही तू केलंस ना त्याचमुळे आता तू अजून एक कर, ह्या घराचा खरा शान असलेला ऋषिकेश याला या घरात घेऊन ये. जोपर्यंत ऋषिकेश या घरात येत नाही तोपर्यंत या घराला घरपण नाही आहे. या घराचं घरपण खऱ्या अर्थाने ऋषिकेशच्या हातात आहे. पण ऋषिकेश मान फिरवतो. ऋषिकेशने मान फिरवल्यावरती जानकी सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरी मी ऋषिकेशला या सगळ्यामध्ये या घरात घेऊन येणार म्हणजे येणारच. असं म्हणत जानकीने आता मात्र ऋषिकेशला आणण्याचा पण केलेला असतो. तोपर्यंत ऋषिकेश घरी आल्यावरती दोघंजणं खूप खुश असतात, कारण जानकीने त्याचं कडं त्याच्या हातामध्ये दिलेलं असतं आणि हे कडं हातामध्ये देऊन आता या सगळ्यामध्ये जानकीने त्याला जगातलं खूप मोठं आश्चर्य दिलेलं असतं. आणि आता या सगळ्यामुळे जानकीला तो म्हणतो, खरंच जानकी मला तू आज ना जगामधलं खूप मोठं सुख the less. हे खडं माझ्यासाठी काय आहे ही गोष्ट तुला माहीत नाही आहे. जानकी म्हणते, मला माहिती आहे, म्हणूनच हे कडं मी तुमच्यासाठी आणलेलं आहे. पण या आईने एक आशीर्वाद ह्या कडाचा दिला आहे, त्याचबरोबर त्याच आईने दुसरा आशीर्वाद आशीर्वाद बंगल्याच्या रूपात दिलेला आहे. तर मला वाटतंय तुम्ही या आईचा तो आशीर्वाद जसा हा घेतलात तसाच तो सुद्धा आशीर्वाद तुम्ही घ्यावा असं मला वाटते. यावरती जानकी म्हणतो, हे बघ, तुझ्यासाठी मी बाकी काही करायला तयार आहे, पण या सगळ्यामध्ये मी आता तुला या सगळ्यामध्ये मी एक गोष्ट सांगतो की मी त्या घरात परत येणार नाही. कितीही झालं ना तरी त्या घरामध्ये मी परत येणार नाही. त्यावरती जानकी सांगायला लागते, पण ऋषिकेश, आता ते घर आपलं आहे ना, तुमच्या आईने तुमच्या नावावरती आहे ना, त्यामुळे ते घर तुमचं आहे. आईचा आशीर्वाद म्हणून ती नाती तुम्ही जपा. सगळी नाती तुमची वाट पाहत आहेत. एक भाऊ भावाची वाट पाहतोय, एक दीर वहिनीची वाट पाहतोय, एक भाऊजई आपल्या दिराची वाट पाहते आहे, एक आई आपल्या मुलाची, एक वडील आपल्या सुनेची आणि नातीची वाट पाहत आहेत. त्यामुळे तुम्ही आता काहीही झालं ना तरी हा आशीर्वाद बंगल्यात परत या. पण ऋषिकेश या सगळ्यात तयार नसतो. ऋषिकेश सांगायला लागतो, काहीही झालं तरी आशीर्वाद बंगल्यात मी कोणत्याही परिस्थितीत परत येणार नाही असं म्हणत त्याच्या मनाने निश्चय केलेला असतो. आणि जानकी विचार करते, काय करू की कशा पद्धतीने मी याला मनवू की जेणेकरून हे बंगल्यात परत येते. आणि तो सांगतो, जानकी मी तुझी माफी मागतो, पण आज जे तू काही माझ्याकडे मागत आहेस ना ते मला द्यायला तुला नाही जमणार, कारण त्या घरामध्ये तुझा जो काही अपमान झाला आहे, तुझा आणि ओवीचा झालेला अपमान मी कधीच विसरू शकत नाही आहे आणि म्हणून या सगळ्यामध्ये मी बिलकुल येणार नाही असं म्हणत आता इकडे तो जानकीला सांगतो आणि निघून जातो. त्यावरती ओवी म्हणते, काय गं आई, मग आता काय करायचं आहे या सगळ्यामध्ये? जर का बाबा आपल्यासाठी यायला तिकडे तयार नाही आहेत तर मग आपण काय करायचं? यावरती जानकी सांगते, ओवी तू काळजी करू नकोस, ही तुझी आई आहे ना, ही आई काही ना काहीतरी जुगाड लावणार म्हणजे लावणारच. ही आई जुगाड लावून या सगळ्यामध्ये तुझ्या बाबांना त्या घरात परत नेणार. पण जानकीला आता ओवीला कळत नसतं की जानकी नक्की काय जुगाड लावणार आहे. ती आईला सारखी विचारत असते, आई सांग ना नक्की तू काय करणार आहेस? यावरती जानकी सांगते, बाळा तू बघच आता मी काय युक्ती करते ना आणि तुझ्या बाबांना त्या घरात परत नेते ना, तुला पण कळणार नाही असं म्हणत जानकी आता मनामध्येच खूप मोठा निश्चय करते. आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश घरात येतो. ऋषिकेश घरात आल्यावरती आता इकडे जानकी त्याला सगळ्या वस्तू देते आणि म्हणते, ऐका ना ऋषिकेश, प्लीज प्लीज ऐका ना, आपण आशीर्वाद बंगल्यात परत जाऊया, सगळेजणं आपली तिथे वाट पाहत आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी म्हणजे कसं आहे, तू या सगळ्यामध्ये सगळं विसरली असशील, पण मी त्या घरामध्ये ज्या गोष्टी घडल्यात त्या खरंच विसरू शकत नाही आहे आणि तू जर का या गोष्टींसाठी मला फोर्स करत राहिलीस ना तर तुला सारखं सारखं नकार द्यायला ते सुद्धा मला आता काही बरोबर वाटत नाही आहे. जानकी म्हणते, मग नका ना नकार देऊ. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, तू आता हे केलंस ना, कितीही ढोल नगाडे वाजवलेस तरीसुद्धा मी त्या बंगल्यात परत येणार नाही. आणि असं म्हटल्यावरती खरोखरचे ढोल नगाडे वाजायला लागतात आणि ऋषिकेश आणि जानकीला कळतच नाही की नक्की काय चाललंय. मग बाहेर सगळेजण आलेले असतात. आता सुचित्रा बांदेकर, आदेश बांदेकर, जीजी आत्या, बबी आत्या हे सगळेजण, जिजी अक्का आलेली असते आणि आता इकडे बबी आत्या असते, हे सगळेजणं पाहून आता ऋषिकेश आणि एकदमच हे होतो. सोबत नित्यासुद्धा आलेली असते आणि त्याच वेळेला इकडे आदेश बांदेकर म्हणतात, ऋषिकेश भावा, आज तुला आम्ही न्यायला आलेलो आहोत. यावरती बबी आत्या म्हणते, मग काय, बायकोने तुझ्यासाठी जर का इतकं सगळं केलं तर तू सुद्धा बायकोसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे ना? आणि यावरती ऋषिकेश म्हणतो, तुम्ही इतके जण आत्ता सगळे? यावरती ते सांगतात, हो, आम्हाला जानकीने बोलवले. जानकीने बोलवले म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, अच्छा, म्हणजे हे सगळं जानकीचं साटलोटं होतं तर. यावरती मग आता जानकी म्हणते, मग काय, मी माझ्या माणसांना, हक्काच्या माणसांना इकडे बोलवलेलं आहे आणि माझ्या हक्काच्या माणसांना, माहेरच्या माणसांना बोलवले, त्यासाठी मला कुणाची काहीही पर्वा करायची गरज नाही आहे. जीजी अक्का म्हणतात, बघ, तुझ्या बायकोने तुझ्या कुटुंबाचं सोनं केले, तू सुद्धा आता तिची मर्जी ऐक. यावरती आदेश बांदेकर म्हणतात, हे बघ भावा, आपण जे काही करतो ना ते फक्त आणि फक्त बायकोसाठी करतो आणि बायको जे काही बोलेल ना त्याला हो म्हणून मोकळं व्हावं. बायकोला विरत करण्याची ताकद आत्तापर्यंत माझ्या अंगात पण नव्हती आणि तू पण ती ताकद दाखवण्याचा प्रयत्न काही करू नकोस, कळतंय का? ही ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलास ना तर सगळ्या गोष्टी पूर्णपणे आता विस्कळीत होतील. जानकी म्हणते, तेच मी सांगण्याचा प्रयत्न करते की संसार म्हटल्यावरती प्रत्येक गोष्टीमध्ये माघार घेऊन काहीतरी हे करून आपण आपला नीट करणं हे गरजेचं असतं. त्यावरती आता इकडे जिजी अक्का सांगायला लागते, हो, तिने तर या सगळ्यामध्ये पडतं घेतलेलं आहे आणि तू सुद्धा या सगळ्यामध्ये आता तिचं हे मान्य करून टाक, असं म्हणत जिजी अक्कासुद्धा त्याला समजवायला लागते. पण ऋषिकेशच्या अजूनही मनामध्ये वेगळंच चालू असतं. तो सांगत असतो, नाही, मला हे शक्य होणार. त्यावरती आता इकडे आदेश बांदेकर म्हणतात, हे बघ, बायकोचं न ऐकण्याची ताकद तू ठेवू नकोस. ऋषिकेश म्हणतो, माफ करा मला, असं म्हण ऋषिकेश आतमध्ये निघून जातो. यावरती आदेश बांदेकर म्हणतात, हे काय, माझी हिंमत नाही झाली बायकोला नाही म्हणायची आणि हा पठ्ठ्या नाही म्हणून गेला. यावरती सुचित्रा बांदेकर म्हणतात, तुमचं काय चाललंय, तो त्याचं काय चाललंय, तुम्ही काय बायको आणि मी हे करत बसलेले आहात? यावर तो म्हणतो, नाही नाही, पण मला ऋषिकेशवरती विश्वास आहे, तो या सगळ्यात आपल्याला निराश करणार नाही. आणि घडतं पण तसंच. ऋषिकेश छानपैकी नवीन कपडे घालून येतो आणि सगळेजण पुन्हा ढोल नगाडे वाजवायला लागतात. त्यावरती सगळेजण टाळ्यांच्या गजरामध्ये ऋषिकेशचं स्वागत करतात. ओवी ऋषिकेशला येऊन मिठी मारते, बाबा बाबा. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, बरोबर आहे, जर का या सगळ्यामध्ये आता बाकी कुणीच बायकोला नकार देऊ शकत नाही तर मी तरी का नकार देणार? मी सुद्धा बायकोचा होकार मान्य करतो आणि माझ्या ओवीचा हक्क आणि बायकोचा मान या सगळ्याचा स्वीकार करत मी आता आशीर्वाद बंगल्यामध्ये जायला तयार आहे. त्यावरती सुचित्रा म्हणते, अरे तू तर तयार होऊन आलास, मग काय बायकोला काय असंच घेऊन जाणार की काय, तिलासुद्धा तयार व्हायला पाहिजे ना. यावरती आदेश बांदेकर म्हणतात, अच्छा, म्हणजे ही आता तयार होणार म्हणजे ऋषिकेश भावा संपलं, तुला आता 2 तास इथेच बसून राहायला लागते. यावरती सुचित्रा बांदेकर म्हणतात, गप्प बसा, काय नाही आहे, जा जानकी तू सुद्धा सुंदरपैकी तयार हो, असं म्हणत जानकीला सुद्धा आता सुंदरपैकी तयार केलं जातं.
जानकीला छानपैकी तयार करून आता इकडे आशीर्वाद बंगल्याच्या दिशेने घेऊन जाण्यात येत असतं. त्यावरती आता इकडे ऋषिकेशला मिठी मारत आदेश बांदेकर म्हणतात, ज्या बायकोच्या मानासाठी तू घर सोडलंस त्याच बायकोला तिचा मान परत मिळाल्यावरती त्या घरात सन्मानाने एंट्री करतोयस. भावा, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आज तू दाखवून दिलंस की बायकोचा मान हा नवऱ्यासाठी किती महत्त्वाचा असतो आणि आज तू सगळ्यांचं मन जिंकलेस, कारण पुन्हा बायकोच्याच मन दाखवण्यासाठी त्या घरामध्ये पुन्हा एंटर करतोयस, असं म्हणत आता इकडे आदेश बांदेकर त्याचं कौतुक करत असतात आणि सगळी वरात घेऊन आता आशीर्वाद बंगल्याच्या दिशेने निघतात. त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्या इथे पण कारस्थानं करत असते, कारण ऐश्वर्याला जानकी आणि ऋषिकेश या घरात सन्मानाने यायला नको असतात. मग ऐश्वर्या आजीला सांगते, आजी हे घ्या. आजी म्हणते, हे काय आहे? यावरती ऐश्वर्या सांगते, याच्यामध्ये खूप सारी माती आहे. ऋषिकेश जानकी ज्या वेळेला इकडे येतील त्याच वेळेला त्यांच्या अंगावरती ही माती टाकायची आहे. आजी म्हणते, मी का? यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, नको नको, माझ्यावरती जर सगळं आलं तर मी उगाचच या सगळ्यामध्ये अडकेन. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या आजीला पुढे करते. आजी ती माती मूर्खासारखी घेते आणि आता इकडे ऐश्वर्या म्हणते, जानकी तो या घरात सन्मानाने कसा प्रवेश करते ना हेच मी पाहते, असं म्हणत ती आता आजीला टेरेसवरून जेव्हा जानकी ऋषिकेश आतमध्ये येतील तेव्हा त्यांच्या तोंडावरती माती टाकायला लागते. फायनली जानकी आणि ऋषिकेश हे घरात यायला निघालेले असतात. आजी हे सगळं पाहत असते आणि आता त्याच वेळेला सुमित्रा सांगते, या तुमचा वनवास संपलेला आहे, या घरात तुमचं स्वागत आहे. पण अजूनही ऋषिकेशच्या मनामधून सुमित्राचा राग गेलेला नसतो. तिने आता तुमची आई मेली हे सांगितलेलं त्याला वाक्य आठवत असतं. ऋषिकेश घरी तर आलाय, पण सुमित्रावरचा राग न गेल्यामुळे सुमित्रा अस्वस्थ आहे. ती जानकीकडे पाहत आहे की याला समजाव म्हणून. आता या सगळ्यामध्ये जानकी ऋषिकेशला कशी समजावणार, पुन्हा एकदा आशीर्वाद बंगल्यात ऋषिकेश कसा रुळणार आणि आता सारंग आणि ऐश्वर्या या दोघांची या घरातून कशी हक्कलपट्टी होणार, पाहणं रंजक.